नमस्कार, Rutuja's Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी बनवत आहे चिकन बिर्याणी, चिकन सुकं आणि चिकनचा रस्सा. तर चिकन बिर्याणीसाठी कांदा, टोमॅटो, आलं आलं लसूण, कोथिंबीर आणि पुदिना याची पेस्ट करून मी ती तेलामध्ये परतायला टाकलेली आहे. आणि ती तेल सुटेपर्यंत परतायची आहे. तोपर्यंत इकडं हे एक वाटी चिकन घेतलेलं आहे मी आणि एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. ज्या वाटीने चिकन घेतले त्या वाटीने तांदूळ पण घेतलेले आहेत. आणि तांदूळ तुपामध्ये परतून घेऊन त्याच्यामध्ये दालचिनी, लवंग, मिरी, पुदिना, कोथिंबीर आणि तमालपत्र त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि ते सगळं परतून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये मी आता बिर्याणी मसाला टाकत आहे परतत आल्यानंतर आणि चिकन मसाला पण टाकत आहे. आणि दही पण टाकलेलं आहे थोडंसं. मी सगळं हे अंदाजेच टाकत आहे. मी फक्त तांदूळ आणि चिकन मोजून घेतलेलं आहे, पण बाकीचं प्रमाण मी सगळं अंदाजेच टाकत आहे. आणि हे सगळं आता परतून घ्यायचं आहे छानपैकी तेल सुटेपर्यंत. जेवढं छान परतचाल तेल सुटेपर्यंत तेवढं त्याचा कांद्याचा वगैरे वास येणार नाही. आणि थोडंसं लाल तिखट मी टाकत आहे. लाल तिखट टाकल्यानंतर तुम्हाला थोडंसं काळं तिखट टाकायचं असेल तरी तुम्ही टाकू शकता. आणि नंतर मी त्याच्यामध्ये धने पावडर टाकलेली आहे आणि थोडासा हिंग आणि हळद टाकायचे आहे आणि नंतर मीठ टाकायचं आहे.
आणि हे छान परतून झाल्यानंतर मगच आपल्याला त्याच्यामध्ये थोडं जे आपण मोजून घेतलं होतं एक वाटी चिकन ते टाकायचं आहे. स्वयंपाक करायचं म्हटलं की कट्ट्यावरती राडा हा होतो. त्या साईडला जरा लाईट कमी असल्यामुळे थोडासा अंधार दिसत होता. आणि आता मी तांदूळ टाकलेले आहेत. आणि आता पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. दो एक वाटी तांदूळ आहे तर दोन वाट्या पाणी ओतायचं. एक वाटी चिकन आहे तरी पण दोन वाट्याच पाणी ओतायचं. एक वाटी चिकन एक वाटी तांदूळ असे दोन वाट्या झाल्या तर चार वाट्या पाणी ओतायचं. गरम करून पाणी ओतायचं. ज्या वाटीने चार वाट्या पाणी ओतायचं, ज्या वाटीने तांदूळ मोजून घेतले होते त्या वाटीने चार वाट्या पाणी ओतल्या नंतर त्याला उकळी येऊ द्यायची आणि मी नंतर हे कुकरमध्ये लावणार आहे. पाणी थोडंसं कमी पडलेलं आहे तर अजून मी गरम करून घेत आहे पाणी. आणि हे सगळं मिक्स करून नंतर मी हे डायरेक्ट कुकरला लावणार आहे. आणि कुकरला वीस मिनटं बिर्याणी ठेवायची, एक शिट्टी होईपर्यंत.
आणि पाणी हे अशा पद्धतीने उकळलेली होती. आणि आता इथं मी सुकं करायला घेतलेलं आहे. इथं हे चिकन घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये मी हळद, मीठ, कांदा, टोमॅटो, आलं, लसूणची पेस्ट टाकलेली आहे, काळं तिखट टाकलेलं आहे. सुकं मी डायरेक्ट असंच करते, डायरेक्टच करते सुकं मी, त्यामुळं खूप छान होतं सुकं. आणि हे सगळं परतून घेऊन त्याच्यामध्ये पाणी ओतत आहे. आणि इथं तयार आहे बिर्याणी सुकं आणि रस्सा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.